हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये इतिहासातील महान सम्राट, महान राजाचा आपण जीवन परिचय घेणार आहोत. तो म्हणजे अशोक सम्राट. ह्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. अशोक सम्राट हा इतिहासातील महान सम्राट आणि श्रेष्ठ सम्राट म्हणून गणला जातो. ह्या आधी अशोक सम्राट हा क्रूर राजा होता. म्हणजे अशोक सम्राट हा क्रूर राजेकडून करुणेकडे त्याचा कसा प्रवास झाला आहे हे पण ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. सम्राट अशोकाचे क्रूरापासून करुणेकडे त्याचा प्रवास म्हणजे इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात भारतावर मौर्य वंशाचे राज्य होते. या वंशातील तिसरा सम्राट म्हणजे सम्राट अशोक होय. भारतीय इतिहासातील एक तेजस्वी, विलक्षण आणि परिवर्तनशील राजा म्हणजे महान अशोक सम्राट होय. अशोक हा chandragupta मौर्याचा नातू आणि राजा बिंदुसारचा मुलगा होता. लहानपणापासून तो अत्यंत बुद्धिमान, शूर आणि आत्मविश्वासू होता. त्याने युद्धकला, शास्त्र आणि राज्यकारभार यांचे शिक्षण घेतले. त्याचा स्वभाव न्यायप्रिय पण काहीसा कठोर आ कठोर होता. त्यामुळे काही जण त्याला चंडक अशोक देखील म्हणत होते. प्राचीन भारतातील मौर्य वंशातील सर्वात प्रसिद्ध राजा म्हणजे सम्राट अशोक होय. सम्राट अशोकाचा राज्यप्राप्तीचा संघर्ष. बिंदुसाराच्या मृत्यूनंतर मौर्य साम्राज्यावर कोण राज्य करणार यासाठी मोठा संघर्ष झाला. अशोकाने आपल्या बुद्धीने, धैर्याने आणि युद्धकौशल्याने प्रतिस्पर्ध्यांना हरवले आणि शेवटी पाटलीपुत्र, आधुनिक पाटणा येथे सम्राट म्हणून सिंहासनावर आरूढ झाला. त्याने उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे असे विशाल साम्राज्य निर्माण केले. त्याच्या कल त्याच्या कालखंडात व्यापार, शेती, शिक्षण, कला आणि वास्तुकला यांचा प्रचंड विकास झाला. लोक त्याला महान पण कडक शासक मानत होते. अशा प्रकारे सर्व व्यवस्थित चालू असताना अशोक सम्राटाचे जीवन परिवर्तन झाला. अशोक सम्राटाचे जीवन परिवर्तन का झाला आणि कसा झाला आणि कशामुळे झाला हे आता आपण जाणून घेणार आहोत. अशोक सम्राटाचा जीवन परिचय. जीवन परिवर्तनाचा वेळ म्हणजे कलिंग युद्ध होय. अशोकाच्या राज्याचा सर्वात मोठा अध्याय म्हणजे कलिंग युद्ध होय. कलिंग, आजचे ओडिशा, हे राज्य स्वतंत्र राज्य होते आणि ते मौर्य साम्राज्यात सामील होण्यास तयार नव्हते. म्हणून अशोकाने मोठ्या सैन्यासह कलिंगवर हल्ला केला. लढाई अतिशय भयंकर झाली. हजारो सैनिक मारले गेले, गाव जाळली, स्त्रिया आणि मुलं अनाथ झाली. युद्धानंतर जेव्हा अशोक रणांगणावर गेला तेव्हा त्याने काय पाहिले? असंख्य मृतदेह, जखमी लोक आणि विधवांचे रडणे पाहिले. त्या क्षणी अशोकाचे हृदय तुटले. त्याच्या मनात आवाज आला, ही का माझी विजयगाथा? या रक्तात माझा गौरव आहे का? मी एक राजा आहे की विध्वंसक आहे? अशा नानाविध असंख्य प्रश्न त्याच्या मनात उत्पन्न झाले आणि त्या क्षणानेच अशोकाचे जीवन पूर्ण बदलले.
अशा प्रकारे अशोक सम्राटाचे हृदय परिवर्तन झाले. अहिंसा आणि बुद्ध धर्माचा स्वीकार केला. कलिंग युद्धानंतर अशोकाने तलवार सोडली आणि धर्माचा मार्ग धरला. त्याने बुद्ध धर्म स्वीकारला आणि स्वतःला धर्माशोक बनवले. त्याने संपूर्ण भारतात अहिंसा, दया आणि सत्य यांचा प्रसार केला. त्याच्या आदेशाने धर्मलेख, धर्मसूत्रे दगडावर आणि स्तंभावर कोरले गेले, जे आजही भारतातील अनेक ठिकाणी आढळतात. या धर्मलेखात अशोकाने जनता जनतेला जनतेला सांगितले, सर्व जीवावर प्रेम करा, पालकांचा सन्मान करा, सत्य बोला, अहिंसा पाळा आणि दया करा.
अशोकाने प्रजेला धर्म, सदाचार आणि दयाळूपणा शिकविण्यासाठी धर्म महामात्र नावाचे अधिकारी नेमले. त्याने रुग्णालये, धर्मशाळा, विहिरी आणि प्रवासी निवास बांधले. त्याने प्राण्यांवरही प्रेम केले, प्रेम दाखवले आणि त्यांच्यावरील अन्याय थांबविला. अशा प्रकारे अशोक सम्राटाचे एक क्रूर राजेकडून महान अशोक सम्राट म्हणून त्यांचा प्रवास शांतताप्रियकडे चालू झाला. शांतीचा संदेश भारतातच नव्हे तर पूर्ण जगभरात पसरविण्याचा प्रवास अशोक स अशोक सम्राटाचा सुरू झाला. अशोक सम्राट फक्त भारतापुरता मर्यादित राहिला नाही, तर त्याने आपला पुत्र महेंद्रा आणि कन्या संघमित्रा यांना श्रीलंका येथे बुद्ध धर्माचा प्रसार करण्यासाठी पाठविले. त्यामुळे बुद्ध धर्म भारताबाहेर पसरला. श्रीलंका, म्यानमार, चीन, नेपाळ, तिबेट आणि जपानपर्यंत. त्याने दाखविले की खरा विजय तलवारीने नव्हे तर प्रेमाने मिळतो.
अशा प्रकारे अशोक सम्राटाचे जीवन परिचय आहे की एक क्रूर राजेकडून एक महान सम्राट राजा बनेपर्यंत त्याचा जीवन कशा प्रकारे बदल झाला, हे सर्व ह्यामध्ये आपण पाहिलो. अशोक सम्राटाचा शेवटचा काळ आणि अमर वारसा म्हणजे अशोकाने आपले शेवटचे दिवस शांततेत आणि साधेपणात व्यतीत केले. त्याने आपले जीवन लोकसेवेला आणि धर्मप्रसाराला अर्पण केले. त्याच्या मृत्यूनंतरही त्याचे नाव अशोक महान म्हणून ओळखले जाते. आज भारतीय राष्ट्रध्वजावर असलेले अशोक चक्र आणि अनेक शासकीय चिन्हावरील अशोक स्तंभ आपल्याला त्याची आठवण करून देतात.
अशा प्रकारे एक भारतातील महान सम्राट म्हणजे अशोक सम्राट, एक महान राजा ज्याने हिंसेकडून करुणेकडे प्रवास केला आणि जगाला मानवतेचा खरा अर्थ शिकवला. आणि अशोक सम्राटाची शिकवण म्हणजे खरी शक्ती दयेमध्ये आहे, कौर्यामध्ये नाही. चुका मान्य करून बदलणे हेच मोठेपणा आहे. जे मन जिंकतात तेच खरे सम्राट असतात. हेच मानवता, धर्म आणि अशोक सम्राटाचे शिकवण होते. हे व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट करा, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी इतिहासातील. Thank you.